भारतीय राज्यघटनेचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. आजच्या संविधान दिनाच्या निमित्तानं Kolhapur आत विविध कार्यक्रम आणि उपक्रम पार पडले. ठिकठिकाणी संविधान पत्रिकेचं सामूहिक वाचन आणि वाटप झालं. भारतीय संविधान दिन हे देशाच्या सार्वभौमत्वाचं आणि सामाजिक न्यायाचं प्रतीक आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर स्वतंत्र भारतानं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राज्यघटना स्वीकारली. त्यामुळे आजचा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याची प्रथा दोन हजार पंधरा पासून सुरू झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून संविधान दिन साजरा केला जातो. या निमित्तानं आज शासकीय, निमशासकीय कार्यालयात आणि विविध व्यक्ती, संस्था, संघटनांनी संविधान दिन साजरा केला. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं बिंदू चौकातून संविधान रॅली काढण्यात आली. तसंच संविधान पत्रिकेचं वाचन करण्यात आलं. शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या या रॅलीत विविध शाळातील विद्यार्थी आणि राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी संविधान दिनाचं महत्त्व स्पष्ट केलं. त्यानंतर भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, सुषमा सातपुते, सचिन काळे, परितोष कंकाळ, संभाजी पोवार, अक्षय कुरणे यांच्यासह अधिकारी, नागरिक उपस्थित होते. दुसरीकडे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील अशोक स्तंभाजवळही आज संविधान दिन उत्साहात साजरा झाला. अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, गजानन गुरव, संपत खिलारी, शक्ती कदम, अर्चना नष्टे यांच्यासह प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यावेळी हजर होते. शिवाजी विद्यापीठाच्या मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये प्रभारी प्रकुलगुरू ज्योती जाधव यांच्यासह प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांनी संविधान पुस्तिकेला पुष्पहार घालून अभिवादन केलं. तसंच संविधान पत्रिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. या कार्यक्रमानंतर मुंबई हल्ल्यातील शहीदांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर रामचंद्र पवार, धनंजय सुतार, कैलास सोनवणे, सचिन पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ओबीसी सेवा संघ आणि विश्वकर्मा समाज संघटनेच्या वतीनंही संविधान दिन संपन्न झाला. यावेळी बळवंत सुतार, चंद्रकांत कांडेकरी, कृष्णा लोहार, नामदेव सुतार, उर्मिला सुतार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्षाच्या वतीनं आज बिंदू चौकात संविधान स्वीकृत दिन साजरा झाला. डी जी भास्कर, सदानंद डिगे, स्वाती काळे, मंगेश काळे, बाळासाहेब भोसले, वसंतराव मुळीक यांच्यासह मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा jotiba फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. तसंच संविधान पत्रिकेचं सामूहिक वाचन केलं.